कथेचं नाव शेवटचं पत्र. कथा. अभय आणि स्वरालीची ओळख कॉलेजमध्ये झाली. सुरुवातीला साधी मैत्री होती, पण हळूहळू त्या नात्यात एक वेगळीच गोडी आली. दोघेही एकमेकांच्या सहवासात हरवून गेले होते. 4 वर्ष कशी गेली कळलंच नाही. कॉलेज संपलं आणि स्वरालीला परदेशात नोकरीची संधी मिळाली. अभयने तिच्या डोळ्यात पाहून हसत म्हटलं, "जा स्वरू, आपलं स्वप्न पूर्ण कर. मी आहेच इथे." स्वराली गेली आणि तिच्यासोबत अभयचं आयुष्यही थांबलं. सुरुवातीला कॉल्स, मेसेजेस होते, पण हळूहळू सगळं कमी झालं. आणि शेवटी पूर्ण शांतता. 5 वर्षांनंतर स्वराली परत आली. तिला आठवण आली त्या जुन्या पुस्तकांच्या दुकानाची, जिथे अभयने तिला प्रेमाची कबुली दिली होती. त्या दुकानात एक जुनी डायरी सापडली. अभयची. शेवटच्या पानावर लिहिलं होतं, "स्वरू, मी तुझं स्वप्न पूर्ण व्हावं म्हणून तुला दूर केलं, पण आजही त्या जुन्या पुलावर दर रविवारी तुला पाहण्याच्या आशेने बसतो. कदाचित कधीतरी परत येशील." स्वराली त्या संध्याकाळी तिथे गेली. आणि खरंच, एक माणूस तिथे बसलेला होता. केस पांढरे झाले होते, चेहऱ्यावर वेळेची रेषा होती, पण डोळ्यांत अजूनही तीच प्रतीक्षा. ती फक्त म्हणाली, "मी परत आले अभय. कायमच."